सोलापूर महानगरपालिकेच्या प्रचारासाठी शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांचा दौरा प्रचारासाठी येणार आहे येणाऱ्या नऊ तारखेला सोलापूर मध्ये ते आगमन होतील आणि त्यानंतर रोड शोच्या माध्यमातून सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक नवी पेठ मार्गे मुख्य बाजारपेठ करून जगदंबा चौका इथं ते पोहोचतील आणि तिथून सभेच्या रूप त्या रॅलीच होईल आणि त्यानंतर त्या, त्या विराट सभेला आदरणीय शिंदे साहेब संबोधतील सोलापूर शहरामध्ये जे काही इलेक्शन लागले त्यासाठी शिंदे साहेबांनी जे विजन ठेवून आम्ही जे काय विकास करायचा आहे या सगळ्या गोष्टींवर वाहपोळ शिंदे साहेब करतील तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनंतर जर कोणता माणूस बिना पैसे देता लोक गर्दी करू शकते तर ते म्हणजे शिंदे साहेब आहेत त्यांना तितक्याच मोठ्या ताकदीने लोक प्रेम करतात बघण्यासाठी त्यांच्या ऐकण्यासाठी मला विश्वास आहे की शिंदे साहेबांची सभा येणाऱ्या ना नऊ तारखेला प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सोलापुरात पार पडेल महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून उदयजी सामंत साहेबांचाही दौरा त्याच दिवशी अपेक्षित आहे श्रीकांतदादा शिंदे ही तारीख बदलून येत आहेत पण ती स्टार प्रचारक म्हणून शिवसेनेचे आमचे नेते आहेत प्रताप सरनाईक साहेब आहेत भरत शेठ गोगावले असतील योगेशजी कदम साहेब असतील हे मंत्रिमंडळ सुद्धा सोलापूर कॉर्पोरेशनच्या इलेक्शन साठी प्रचारात येत भाजपने सोलापूर महानगरपालिकेत याआधी काँग्रेसची सत्ता होती आणि गेल्या नऊ वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता होती दोघांची सत्ता सोलापूरकरांनी बघितलंय तरी सोलापूरकरांच्या पाणीचा प्रश्न अजूनही निकाली लागला नाही अजूनही लोकांना चार चार दिवस पाच पाच दिवस पाण्यासाठी बधवन फिरावं लागतय या दोघांनाही सत्ता देऊन बघितल्यानंतर सुद्धा हा प्रश्न निकाली नाही लागला जाहीरनाम्यामध्ये ना काही गोष्टी बोलतापायच्या टाकून सोलापूरकर या सगळ्या गोष्टींना नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या दोन्ही पक्षाची युती आम्ही इथं करून लोकांसमोर जातोय तुम्हाला माहित आहे अजितदादा पवार असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील या दोघांच्या नेतृत्वामध्ये बारामती सारखं शहर असेल पुणे असेल पिंपरी असेल ज्या पद्धतीने दादानी घडवलंय त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे कल्याण डोंगोली मीरा भाईंदर या ही जी प्रमुख शहर आहेत महाराष्ट्रातील याच्यामध्ये शिंदे साहेबांनी करून दाखवलेलं आहे आणि ही दोन्ही नेते सोलापूर महानगरपालिकेत जर सत्तेत आले तर तुम्हाला माहिती आहे की ही सहज मार्गी लागणारे विषय हातात असताना सुद्धा काही लोकांना ते करायचं नव्हतं का काय हा प्रश्न आहे त्यामुळं सोलापूर महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेची सत्ता आली तर नक्कीच हे सगळे विषय मार्गी लागतील आणि लोकांनी सत्ता त्यांना देऊन बघितली एकदा शिंदे साहेबांना आणि अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांकडे सत्ता देऊन बघावी एवढंच मी सांगतो नगरपालिका इलेक्शनला चार सभा तीन नगरपालिकेत नगरपालिकेची सत्ता झाली सोलापूर शहरामध्ये तर साहेबांच्या चार सभा झाल्या आणि पाच नगरपालिका शिवसेना हाती जिंकली महाराष्ट्रात साहेबांनी चोपन्न सभा केल्यात आणि बासष्ट ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे शिंदे साहेब जिथे पाय हो ठेवतात मिळतच मिळत हा साहेबांचा सा हातखंड आहे कारण लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचा मान त्यांना मिळालाय कारण आता जरी बाकीचे लोक सांगत असतील की लाडकी योजना आम्ही आणली आहे पण लाडक्या बहिणीला पक्क माहित आहे की योजनेचे जनक कोण आहेत कुणामुळे ही योजना आली आणि कुणामुळे ही योजना टिकली हे सगळ्यांना माहित आहे त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी ठरवलंय की आता शिंदे साहेबांच्या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेत सत्तेत बसवायचं आहे